नमस्कार मी सौ सविता विजयसिंह गोलेकर सादर करत आहे माझी स्वरचित रचना तो नटून आले क्षणात बरसू लागल्या रिमझिम पाऊस धारा खिडकीच्या आत पावलांनी येऊ लागला गार वारा चैतन्याच आणि हर्षाचं टाकू लागला निसर्ग हा सारा बेधुंद होनी बरसणाऱ्या ते रेशीमधारा धारा उन्हाळ वारा ती खिडकीतून अगतिक तिने पाहत होती थंड वाऱ्याची झोळूक स्पर्शून गेली कि तिला त्याची उणीव भासू लागली त्याची ओढ वाटू लागली असावा तो साथीला तृष्णामणी जागली अनलवार नेनांची पापणी झाकली तशी ती त्याच्या आठपणीत रमली अगदी कळायला लागल्यापासूनच ती त्याच्यात पूर्णपणे गुंतलेली अगदी तेव्हापासूनच ती त्याच्या प्रेमात पडलेली त्याची मोहकता तिच्या हृदयाला भिडलेली तिला कायमच त्याची ओढ तिच्या दिवसाची सुरुवात त्याच्यापासून सांज वेळ त्याच्या साथीने आणि संध्याकाळीही असायचाच तो साथीला प्रत्येक दुःखात तोच ठेवत ठेवायचा तिच्यातील आशेच्या ज्योतीला आनंदातही असायचा तो तिच्या साथीला प्रत्येक वर्णावर तिला त्याची साथ हवी हवीशी वाटे असे तोच साथीला जेव्हा नेहमी ने पाणी दाटे असे तोच साथीला जेव्हा तिला एकटं एकटं वाटे त्याच्या सहवासात तिला आत्मसुख भेटे तोच साथीला श्रावणातही ग्रीष्मातही अन्वसंतही त्याच्यामुळेच फुलले तिच्या जीवनाचे ऋतू ती नाही पूर्णतः गुंतलं होतं त्याच्यातच तिच मनही विना अधुर होत तिचं जीवनही त्याच व्यसन तिला जडलं होत त्याच्या प्रेमात तिचं मन पूर्णपणे वेड होत तो तो आणि फक्त तोच तिचं सुटणार प्रत्येक कोड होतं त्याला घ्यावं तितकं तिच्यासाठी थोडं होतं तो तो आणि फक्त तोच तिला प्राणप्रिय होता पण तो तिच्यासाठी घातक होता हे जेव्हा तिच्या लक्षात आलं तेव्हा त्याला कायमचं सोडण्याचा निर्णय तिने घेतला अगदी काळजावर दगड ठेवून जड अंतकरणाने तिने त्याला कायमच सोडून दिलं त्याच्याशी असलेलं प्रत्येक नातं तोडून दिलं इतकं सहज आणि सोपं नव्हतंच त्याला आयुष्यातून काढून टाकणं तीस वर्षाच्या प्रवासात कायमच साथीला असणारा तो दूर असल्यावर ओढ लावणारा तो कायम हवाहवासा वाटणारा तो तिच्यावर सत्ता गाजवणारा तो तिला व्यसनी बनवणारा तो तो तुमच्याही ओळखीचाच तुम्हाला सर्वांवरही त्याचंच अधिराज्य सर्वत्र त्याचंच साम्राज्य तोच सर्वांच्या जीवनाचा घटक अविभाज्य हो सोडली तिने त्याला कायमचेच तोडली त्याच्याशी नाते कायमचेच तिच्यावर अति प्रभाव अतिसत्ता गाजवत होता तो रोजचाच साथीदार होता तो हो सोडले तिने त्याला कायमचेच तोडले त्याच्याशी नाते कायमचेच तो तो म्हणजे म्हणजे तिचा प्राण तिचा प्रिय सखा पण त्याच्यामुळेच झाला तिचा आरोग्यच धोका देणार नाही ती आता त्याला दुसरा मोका तो तो आणि तो जे, श्रोते हो तुमच्याही आता लक्षात आलंच असेल की तो कोण असेल तिला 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 प्रेमात गुंतवणारा ओढ लावणारा तो कोण असेल ते तुमच्याही लक्षात आलंच असेल ना नाही आलं बरं ठीक आहे सांगते तो म्हणजे तो म्हणजे तो म्हणजे चहा